अनेक असुरांचा नाश केला. भगवान परमात्म्यानं रांगता रांगता काही चौर्य कर्म करायला सुरुवात केली. 5 दिवसाचे असताना जसं भगवान परमात्म्यानं पूतना राक्षसिणीला मारून अनेक राक्षसांचा नाश केला, म्हणजे गोकुळावर कुठलंच संकट भगवान परमात्म्यानं येऊ दिलं नाही. आणि नंतर तिथं उपस्थित असलेले गोपाळ गवळणी यांच्या सुखाकरता चौर्य कर्म केलं. रांगतो रंगणी
चोरित लोणी, रांगत रंगणी चोरित लोणी, धावून धरती गवळणी, धावून धरती गवळणी, बांधती चरणी देती गहाणी, बांधती चरणी देती गहाणी, यशोदे साजणी ओ, यशोदे साजणी ओ, दही दूध भक्षणी तमाल केले नवल केले साजणी ओ, दही दूध भक्षणी तमाल केले नवल केले साजणी ओ, दही दूध भक्षणी तमाल केले नवल केले साजणी ओ, दही दूध भक्षणी तमाल केले नवल केले साजणी. कृष्ण आळवा आळवा परतुनी माते धावा, कृष्ण आळवा आळवा धावा, कृष्ण आळवा आळवा परतुनी माते धावा, कृष्ण आळवा.
रांगतू रंगणी चोरीत लोणी, रांगता रांगता भगवान परमात्म्यानं चौर्य कर्म करायला सुरुवात केली. भगवंतानं चोरीचं मंडळ स्थापन केलं. भगवान परमात्मा त्या सगळ्या लोकांना, सगळ्या गोपाळांना, लहान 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 सगळे गोपाळ घेतले, मोठे मोठे गोपाळ नाही घेतले, लहान लहानच गोपाळ घेतले. लहान लहान त्याच्या सवंगडी, लहान लहान त्याचे गडी, सगळ्यांना घेऊन भगवान परमात्म्यानं चोरी करावी. चोरी करावी म्हणजे कशा करता करावी? भगवंताचं जे दोन विभागामध्ये असलेलं चरित्र आहे की नाही, येदसे चरित्र केले नारायणे रांगता आणि गोधने राखीता हे, या दोघांचा विचार जर केला तर दोघांमध्ये आपल्याला असं चिंतन करता येतं, रांगत असतानाचं जे चरित्र आहे ते गवळणींकरिता आहे आणि गोधन राखत असतानाचं जे चरित्र आहे ते गोपाळांकरता आहे. असं आपल्याला विभाग दोन करता येतात. रांगत असताना भगवान परमात्मा चोरी करतो, परत त्या गवळणींच्या घरी चोरी करतो. ज्या गवळणीच्या घरी चोरी करायची आहे त्या गवळणीला आधीच माहिती असायचं की बाबा हा येणार आहे, कारण हा सांगून जायचा की नाही. जगातला एकमेव असा चोर आहे की जो सांगून चोरी करायला जायचा. तुमचं लक्ष कीर्तनात आहे ना? मला थोडी शंका आहे कारण वेळ पुढे गेलेली आहे, मला पूर्ण कल्पना आहे, परंतु आता तुमचा पण नाईलाज आहे, म्हणजे माझा नाही म्हणत मी, मला माहिती आहे तुमचा नाईलाज आहे. जोपर्यंत मी थांबत नाही तोपर्यंत तुम्हाला काही करता येत नाही. असो, काय आहे, काल्याचं कीर्तन म्हटलं की बऱ्याचशा मर्यादाही असतात आणि बरेचसे असे मुद्दे असतात की त्यांना हात घातल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळे आणि काल्याचं कीर्तन आता हे झालं की मग इथं परत संध्याकाळी तुम्ही याल काय?
नाहीच म्हणा तुम्ही. पुन्हा आता इथं नाही केलंय, त्याच्यामुळे थोडा वेळ अगदी भगवान परमात्म्याचं चरित्र अल्प शब्दात मी मांडतो आणि मी थांबणार आहे. भगवान परमात्म्यानं चौर्य कर्म करायला सुरुवात केली. चोरी करतो, जिच्या घरी जायचं तिचा पत्ता घेतो, गोपाळाला सांगतो आज हिच्या घरी जाऊन चोरी करायची. आणि ते चोरीचं मंडळ होतं की नाही, त्या चोरीच्या मंडळामध्ये ज्या घरात चोरी करायला जायचं त्या घरातला एक सदस्य नक्की याच्या बरोबर असायचा. त्या घरातला एक सदस्य याच्या बरोबर, म्हणजे जिथं चोरी करायला जायचा तिथला एक सदस्य याच्या बरोबर. बरं, त्या गवळणीला सांगून असायचं की आज तुझ्या घरी चोरी करायला येणार, म्हणजे सांगून जायचं, त्या घरातला सदस्य घेऊन जायचं आणि तिथं गेल्यानंतर ती वस्तू घेऊन यायची. तर याला चोरी म्हणता येईल का मला एवढं सांगा? चोरी म्हणता येईल का? चोरी कशाला म्हणतात? चोरी कशाला म्हणतात? दुसऱ्याची वस्तू त्याच्या नकळत घेऊन येणं याला चोरी म्हणतात. हे सांगून घेऊन यायचं असेल तर जगातला एकमेव चोर आहे की जो सांगून घेऊन येतो. अशी चोरी केली की त्या सगळ्या गवळणी येतात, यशोदेला गाराणी सांगतात. यशोदा म्हणते असं नाही, माझं बाळ चोरी करू शकत नाही. बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजीरवाणे, बाळ दिसते गोजीरवाणे, बाळ दिसते गोजीरवाणे. हे बाळ फक्त दिसतेच गोजीरवाणे, ते केवळ दिसायला गोजीरवाणे आहे यशोदा म्हणते. आणि ते किती खोडकर आहे मला माहिती आहे. यशोदेनं सांगितलं, काय सांगता गाराणे गोकुळीच्या नारी, 5 वर्षाचे माझे बाळ, ते आत्ताशी 5 वर्षाचं आहे. यशोदेनं हा 5 आकडा का सांगितला असावा, म्हणजे 5च वर्षाचं का सांगितलंय? 5 वर्षाचं कशा करता? ती म्हणते अरे 5 वर्षाचं आहे, 5 वर्षाचं आहे म्हणजे अजून याला कसलीच अक्कल नाहीये, कोणतीच अक्कल नाही. कारण चोरी करायची म्हटल्यानंतर थोडीफार अक्कल असली पाहिजे की नाही मला सांगा? थोडीफार अक्कल, थोडीफार नाही फारच असली पाहिजे. थोड्या अकलेच्या माणसाचं कामच नाही चोरी करणं. म्हणजे चोरी करायचं काहीतरी पाहिजे की नाही? 5 वर्षाच्या लेकराला चोरी करता येते का? हो नाही म्हणा. 5 वर्षाच्या चोरी करता येते? येत नाही. चोरी करण्यासाठी तो कमीत कमी किती वर्षाचा झाला पाहिजे? बोला. चोरी करण्याकरता किती वर्षाचा झाला पाहिजे? नाही ना सर. मी ओतूर भागात गेलो होतो ना महाराज, तेव्हा एक असाच प्रश्न केला, हो चोरी करण्याकरता किती वर्षाचा झाला पाहिजे? त्याने सांगितलं 15 वर्षाचा झाला पाहिजे. मी म्हटलं काय तुमच्याकडे लायसन्स मिळतं काय 15 वर्षाचा झाल्यानंतर? किती पण वर्षाचा झाला तरी चोरी करूच नये. पण 5 वर्षाचा आहे म्हटल्यानंतर ते लहान आहे, लहान लेकराला चोरी करता येत नाही. 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी खेळे खेळत, तुम्ही लटिकाची घेता आळगे गोकुळीच्या नारे, असा खोटा खोटा आळ त्याच्यावर घेऊ नका, ते चोरी करत नाही. चोरी करत नाही म्हणून सगळे आळ त्याचे फेटाळून लावावेत, आपल्या लेकराची बाजू घ्यावी. पण कुठपर्यंत? तिनं जेव्हा यशोदेनं स्वतःच्याच घरात कृष्णाला चोरी करताना पकडलं तेव्हा तिला कळून आलं की यानं घरात चोरी केली आहे, म्हणजे हा बाहेर पण नक्की करत असणार. हा घरातच असा वागतो तर बाहेर नक्की वागत असणार, चोरी करत असणार. त्याच्यानंतर तिनं अनेक पद्धतीनं त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, चोरी करू नको, चोरी करू नको, सांगून दुसऱ्याच्या घरी जाऊ नको, खोड्या करू नको, अनेक पद्धतीनं. पण त्यानं काही ऐकलं नाही. अनेक पद्धतीने समजावून सांगितलं, जवळ घेऊन सांगितलं, प्रेमानं सांगितलं, दरडावून सांगितलं, विनंती करून सांगितलं, पाया पडून सांगितलं, अगदी गणपतीला नवस सुद्धा केला, पण तरी याच्या खोड्या काही थांबत नाही, याच्या खोड्या थांबत, किती पण प्रयत्न केले याच्या खोड्या थांबत नाही. सरळ सांगावं आणि थांबावं तर त्याला कृष्ण म्हणता येईल काय? म्हणता येत नाही. कृष्णाच्या खोड्या थांबतच नाही, थांबतच नाही.